नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. थंबनेलला तर तुम्ही पाहिलंच असेल, आज ही कोणती डिश आहे तुम्ही पटकन ओळखू शकता का? तर वेगळं वगैरे काही नाहीये बरं का. रात्रीच्या उरलेल्या शिळी भाकरी किंवा पोळी असेल तर त्यापासून हा पदार्थ चमचमीत सुंदर खमंग असा तयार झालेला आहे. तर रात्रीच्या 2 ते 3 भाकरी होत्या उरलेल्या, त्या अशा हाताने चुरल्या आणि थोडीशी कडक भाकरी असली तरी काहीच हरकत नाही. याचे तुकडे थोडेसे शक्य तेवढे हाताने बारीक करून घ्यायचे आणि पुन्हा मात्र याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊया. पण मिक्सरचं भांडं थोडंसं मोठं असेल तर ठीक, छोटं भांडं असेल तर 2 वेळा करून हे असं बारीक काढू शकता. हे बघा, अशाप्रमाणे रवाळ असं याचं तयार होतं. तर याला काय करायचं, एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता यावर थोडीशी कडक भाकरी असेल किंवा पोळी असेल तर याच्यावर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे चांगलं मऊ होतं. अगदी थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त कडक भाकरी असेल तर मात्र थोडंसं जास्तीचं पाणी लागतं, नाहीतर अगदी 3-4 चमचे पाणी यासाठी बस होतं. यामुळे काय होतं, हे थोडंसं ओलसर होतं आणि यामध्ये हे पाणी शोषले जातं आणि मऊसूत हे तुकडे आपले तयार होतात. असं याला दाबून ठेवायचं आणि इतर तयारी करायची, म्हणजेच कांदा टोमॅटो वगैरे आपण चिरतो ना, ती तयारी करेपर्यंत हे चांगलं मऊ होतं. तर आता गॅसवरती कढई ठेवली आहे, 2 चमचे तेल घालायचं यामध्ये आणि मोहरी घालायची. मोहरी थोडीशी जास्ती घालायची बरं का. एरवी आपण अर्धा चमचा मोहरी घालतो, परंतु या पदार्थाला मला मोहरी थोडीशी जास्ती आवडते, तुम्ही सुद्धा घालून बघा. म्हणजेच पाऊण चमचा घातली आहे. मोहरी चांगली फुटू द्यायची आणि त्यानंतर जिरं घालायचे. जिरं मात्र या ठिकाणी अर्धा चमचाच घातले आणि हिरव्या मिरचीचे असे उभे तुकडे केले. 3 ते 4 मिरच्या आहेत, थोड्या तिखटवाल्याच आहेत. तर याला वरतून थोडेसे डाग येईपर्यंत परतून घ्यायचं, अगदी एखाद मिनिट. आणि एक मोठा कांदा चिरून घेतलाय, तर मध्यम आकाराचे असतील तर 2 कांदे तुम्ही चिरून घेऊ शकता. तर पोह्याला ज्याप्रमाणे कांदा आपण जास्त घातले की पोहे छान लागतात ना, त्याच पद्धतीनं याला कांदा थोडासा जास्ती घातला की हे खूप छान लागतं. तर कांदा थोडासा मऊ होऊ द्यायचा, खूप जास्त लाल वगैरे कांदा करत बसण्याची याला गरज नाही. तर कढीपत्ता सुद्धा घालायचा यामध्ये थोडासा आणि कोथिंबीर अगोदर थोडी घालूया आणि वरतून घालायला सुद्धा चांगली धुवून चिरून ठेवलेली आहे. तर आता यामध्ये काय करायचं, कलर येई इतपत हळद घालायची, म्हणजेच एक अर्धा चमचा हळद घातली, एक अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातलं. हिरव्या मिरच्या सुद्धा तिखटवाल्या आहेत, त्यामुळं तिखट इथं तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात घाला. तर टोमॅटो घातलाय, असेल तर घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण यामध्ये टोमॅटो छान लागतो, असेल तर नक्कीच घाला. तर टोमॅटो सुद्धा चांगला थोडासा मऊ होऊ द्यायचा आणि आता याला मिक्स करायचे. या तुकड्यांना पाणी लावून जे ठेवलं होतं ना, तर अगदी मऊसूत होतात बरं का पोह्यासारखे. आणि यामध्ये घालायचं, गॅस मध्यम ठेवायचा, चांगलं मिक्स करायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे.
शिळी उरलेली भाकरी किंवा पोळी आवडीने कोणी खात नाही, पण असा पदार्थ केला ना की वाट्याला सुद्धा येत नाही बरं का. तर तुम्ही तर नेहमी करतच असाल, पण आज मी केला तर तुमच्यासोबत म्हणते शेअर करावा. आणि त्याला काय करायचं, एक कमी गॅसवरतीच एक चांगली वाफ काढून घ्यायची. आणि हे बघा या ठिकाणी खूप छान हे तयार झालेले आहेत. याला Tukde म्हणा, Churma म्हणा, उरलेली कोथिंबीर वरतून टाकली आणि आता गॅस बंद करायचा. यासोबत दही असू द्यात किंवा लिंबू असू द्यात, काही घ्या, खूप छान लागतं. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का. धन्यवाद.